चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोल्हापुरात भरधाव कारने 7 जणांना चिरडले, 3 ठार. शहरातील अत्यंत गजबजलेल्या सायबर चौकात सोमवारी दुपारी 2 वाजून 25 मिनिटांनी भीषण अपघात घडला. चालकाचे नियंत्रण सुटलेल्या भरधाव सँट्रो कारने 7 जणांना चिरडले. यात 3 दुचाकींना उडविले. दुचाकीवरील एक युवक फुटबॉलसारखा उडून सुमारे 50 फुटावर जाऊन पडला. अपघातात चालकासह तिघे जागीच ठार झाले, तर 4 जखमी झाले. घटनेने सायबर चौकासह मैताचा समावेश असलेले दौलतनगर हादरून गेले. मृतांच्या नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. चालक वसंत मारुती चव्हाण, वय 74, राहणार प्लॉट नंबर 74, वैभव हाऊसिंग सोसायटी, शाहू नाका, कोल्हापूर. हर्षद सचिन पाटील, वय 16, राहणार दौलतनगर व अन्य एक अनोळखी याचा समावेश आहे. धनाजी शंकर कोळी, वय 44 आणि त्यांची पत्नी शुभांगी धनाजी कोळी, वय 38, दोघेही राहणार कनेरवाडी, तालुका करवीर व त्यांचा नातू समर्थ पंकज पाटील, वय 1 वर्ष, मयूर मारुती खोत, राहणार चांदेकरवाडी, तालुका राधानगरी आदी जखमी झाले आहेत. जखमीवर CPR सह इतर खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनास्थळी आणि CPR खासगी हॉस्पिटलमध्ये अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. चालक चव्हाण हे सोमवारी दुपारी सँट्रो क्रमांक MH 9 BM 2892 कारने शिवाजी विद्यापीठ मार्गे राजारामपुरीकडे जात होते. त्यावेळी सायबर चौकातील सिग्नल बंद होता. सायबर चौकाच्या अलीकडे चव्हाण यांचा कारवर नियंत्रण सुटले. त्यामुळे चव्हाण यांची कार अत्यंत वेगाने धावू लागली. चौकात दुचाकीची मोठी गर्दी होती. तसेच दुपारची वेळ असल्याने सायबर आणि शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थी, नागरिक पायी ये जा करत होते. सायबर चौकातील सिग्नलजवळ असलेल्या स्पीड ब्रेकरवरून उडून चव्हाण यांची कार काही सेकंदात भरधाव गेली. कारने 3 दुचाकींना उडविले. कारच्या धडकेत दुचाकीवरील काही जण उडून इतरत्र रस्त्यावर पडले. हर्षद पाटील हा तर तब्बल 50 फूट लांब उडून पडला. सायबर चौकातील राजारामपुरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर डाव्या बाजूला असलेल्या सिग्नलचा खांब आणि पब्लिक ॲड्रेस सिस्टीम PAS च्या खांबाला कारने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की दोन्ही खांब कॉन्क्रीटमधून निखळून तुटले. दोन्ही खांबाला धडक दिल्यानंतर कार थांबली आणि त्या ठिकाणी पलटी झाली. कारने सिग्नलच्या खांबाला धडक दिल्यानंतर मोठा आवाज झाला. तसेच अपघातामुळे इतर दुचाकीस्वारांनी मोठ्याने आरडाओरडा केला. त्यामुळे परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी धावले. इतर वाहनचालकांनी थांबून मदतकार्य सुरू केले. अँब्युलन्स बोलवण्यात आली. तोपर्यंत पोलीस कॉन्स्टेबल गौतम कांबळे यांच्यासह इतर तरुणांनी जखमींना टेम्पो, रिक्षासह इतर वाहनातून CPR आणि खासगी रुग्णालय हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरून अपघात झालेली सेंट्रो कार आणि दुचाकी हलविल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.